नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान वेगवेगळ्या नेत्यांना भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून घेरणार भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी उद्धव ठाकरेंविरोधातील भ्रष्टाचाराच्या आरोपाबद्दल मोठा गौप्यस्फोट केला आहे. दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना किरीट सोमय्या यांनी ठाकरेंना घेरण्याचे आदेश कोणी दिले होते आणि काय चर्चा झाली होती याबद्दल भूमिका मांडली आहे. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी या मुलाखतीत त्यांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर त्यांची भूमिका मांडली. याचवेळी त्यांना उद्धव ठाकरेंबद्दल प्रश्न विचारण्यात आला. देवेंद्र फडणवीस आणि दिल्लीतील नेत्यांचा उल्लेख करत त्यांनी सविस्तर उत्तर दिले. दरम्यान तुम्हाला हे कोणी सांगितलं होतं की मातोश्रीवर अटॅक करा, तुम्हाला पक्षाकडून सांगण्यात आलं होतं का, असा प्रश्न किरीट सोमय्या यांना विचारण्यात आला होता. या प्रश्नाला उत्तर देताना किरीट सोमय्या म्हणाले की एक गोष्ट सगळे मान्य करतात की किरीट सोमय्या हा पक्षाचा शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे. यात आलं सगळं उत्तर. माझ्या पक्षाने मला ज्या ज्यावेळी जे जे सांगितलं ते मी केलं. मातोश्रीचा भ्रष्टाचार काढायचा असो की हसन मुश्रीफचा असो, संशोधन माझं, कमिटमेंट माझी, आक्रमकपणा माझा, पण पहिली राजकीय चर्चा आम्ही करतो. त्यात झालं की गो अहेड, मग झालं, असं किरीट सोमय्या म्हणाले आहेत. दरम्यान याच प्रश्नाचं उत्तर देताना ते पुढे म्हणाले की त्यावेळी माझी स्वतःचीच इच्छा होती. मुंबई महापालिका त्याचा जो भ्रष्टाचार आहे आणि म्हणून मुंबई महापालिकेला या मातोश्री आणि त्यांच्या माफिया कंत्राटदारांपासून मुक्त केलं पाहिजे. देवेंद्र फडणवीसांना ते आवडलं, दिल्लीला पटलं. मी त्यांना सांगितलं होतं की ठाकरे नको, आपण त्याच्याशिवाय सगळे भ्रष्टाचार. देवेंद्रजींनी सांगितले की हा पक्षाचा आदेश आहे की त्यांनी जो काही गोंधळ घातला असेल, जो महापालिकेशी संबंधित असेल तर काढायला हवा. मुंबईसाठी माझी वचनबद्धता आणि पक्षाचा निर्णय, असे उत्तर किरीट सोमय्या यांनी दिले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.